स्वबळाचे नारे देणारे नंतर पाया पडतात असं वक्तव्य सुजय विखेंनी केलंय. आम्ही एकत्र लढण्याचा प्रयत्न करू असे विखे म्हणालेत. तर माझं ऑपरेशन वेगळे असतात, विरोधकांना इशारा दिलेला आहे, आम्ही काँग्रेसचे लोक घेणार नाही असं विखेंनी म्हटलं.
स्वबळावरचे नारे नारे देतात तेच लोक नंतर युतीसाठी पाया पडतात आणि सापडतात. त्यामुळे आमचं काही स्वबळावर असे काही घोषणा आम्ही करणार नाही. संगमनेरची बैठक झाली, तिथं आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. अहिल्यानगरमध्ये दोन महायुतीचे घटक पक्ष तरी आम्ही एकत्र लढायचा प्रयत्न करतोय. समोरून तिसरा पक्ष जर आला तर त्यांच्याशी समन्वय आम्ही करायचा प्रयत्न करू. पण शेवटी आता किती लोकांना आम्ही समाधान करू शकतो. श्रीरामपूरमध्ये आम्ही महायुतीचा प्रयत्न करतोय, तर होईल बऱ्यापैकी अहिल्यानगरमध्ये, महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून सगळ्यात चांगली परिस्थिती एकत्रित लढण्याची ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहील असं मला वाटतं. मी डॉक्टर या नात्याने माझं ऑपरेशन माझ्या पद्धतीने करतो. ऑपरेशन लोटस हे राजकीय शब्द आहे. माझे ऑपरेशन वेगळे असतात. माझ्या ऑपरेशनमध्ये फाय होऊन जातो माणूस डायरेक्ट. त्यामुळे हे बाकीचं पक्षप्रवेश होणं असं काही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकटं गट टार्गेट नाहीये. उबाठा शिवसेना गट असेल, फक्त आम्ही काँग्रेसचे लोक घेणार नाही असं आमची मानसिकता झालेली आहे. कारण की तिथंच ते त्यांचा त्यांचा पक्ष संपलेला आहे तिथं, त्यांना आता इथं घेऊन आपला अजून पक्ष संपवायचा नाही अशी आमची भूमिका आहे, माझी तरी व्यक्तिगत.